भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायांना नागपुरात बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. यानंतर देखील बाबासाहेबांनी 16 ऑक्टोबरला चंद्रपुरात येऊन देखील आपल्या अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. नागपूरनंतर चंद्रपूर हे या ऐतिहासिक क्रांतीचे साक्षीदार आहेत. जेव्हापासून येथे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा केला जातो. 15 आणि 16 ऑक्टोबर रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. आपण बघू शकता, आंबेडकर अनुयायी आणि बौद्ध धर्मीय बांधव चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर अखंड श्रद्धेने अभिवादन करण्यासाठी येतात. हा दिवस सामाजिक समता आणि क्रांतीचे प्रेरणास्रोत आहे. धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या महोत्सवाच्या साक्षीदार होण्यासाठी बाबासाहेबांना मानणारा मोठा वर्ग दीक्षाभूमीवर येतो. चंद्रपूर जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक आंबेडकरी अनुयायी येथे येत असतात. या महोत्सवाच्या दिवशी या ठिकाणी पुस्तकाचे मोठे स्टॉल लागलेले असतात. दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी येत असतात. याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. Bhairav Divse, Aadhar News Network, Chandrapur.